नमस्कार, मी संजय सोनवणी. आपण पाहताय मराठी दर्शन. आपण व्यावसायिक व्हावं, उद्योजक व्हावं, अब्जाधीश व्हावं, एक मोठं व्यावसायिक म्हणून नाव कमावं अशी स्वप्न अनेक तरुण पाहत असतात देशामध्ये. आणि ही स्वप्न उपजत असतात, स्वतः ठरवलेली असतात, स्वतःचा कल असतो, स्वतःची आवड असतो, म्हणून ठरवलं जातं की जे काही चरित्र वाचून उद्योजक लोकांची किंवा जे मोटिवेटर असतात ते एकदम भाषणं देतात भन्नाट अशी, आपल्याला एकदम काही वेळासाठी प्रेरित करून टाकतात. तेवढापुरता आपल्याला वाटतं उद्योजक व्हावं, आपण यशस्वी होऊ शकतो. बिल गेट्सने एका गॅरेजमध्ये धंदा सुरू केला होता, मग मला काय अशक्य आहे असं वाटून काही लोक सुरुवात करतातही आणि ते तिथल्या तिथेच नष्ट होतात. आता स्टार्टअप इंडिया नावाची जी कल्पना आहे त्याच्या त्या नव्वद टक्के कर्ज स्टार्टअपमधली ही बुडालेली आहेत. म्हणजे नव्वद टक्के उद्योजक फेल गेलेले आहेत. का गेले फेल? पहिली गोष्ट लक्षात ठेवा, व्यवसाय सुरू करताना कोणाचंही चरित्र किंवा अनुभव तुमच्या कामाला येत नाही. प्रत्येक गोष्ट ही स्वतःलाच स्वतःहूनच शिकावी लागते. आपला तो कल आहे का, आपल्या ते कौशल्य आहे का, आणि त्यासाठी लागणारं भांडवल आहे का. आणि समजा आपल्याकडे भांडवल नसेल तर ते बँकेकडनं कर्ज म्हणून घ्यायचं, ते कसं घ्यायचं, त्यासाठी प्रकल्प अहवाल तर कसा तयार करायचा, त्याचं मार्केट काय असणार आहे, त्याचं फ्युचर काय असणार आहे, त्यात धोके कोणते, त्यातल्या ऑपॉर्च्युनिटीज कोणत्या, या सगळ्याचं प्रॅक्टिकल ॲनालिसिस. सी एला प्रोजेक्ट रिपोर्ट बनवायला दिला आणि सी ए आपल्या मनाने टाकून देतो, ह्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, या थ्रेट्स आहेत, हे असं आहे तसं आहे, हे प्रोजेक्शन आहे. त्याच्यावर न हे चालत नाही. थिअरी आणि प्रॅक्टिकल हे व्यवसायामध्ये एक काही साम्य नसतं. थिअरी वेगळी असते, प्रॅक्टिकल वेगळं असतं. त्यामुळे व्यावसायिक होण्याचा निर्णय भावनिकतेने घ्यायचा नसतो हे लक्षात घ्या. तो स्वतःचाच निर्णय असला पाहिजे, स्वतःचाच निर्धार असला पाहिजे. आणि अपयश जरी आलं तर त्या स्थितीमध्ये आपण कसे मार्ग काढणार याची सुद्धा जाणीव असली पाहिजे. त्यासाठी एखादा तरी अनुभवी मेंटॉर, एखादा मेंटॉर हा असला पाहिजे. आणि जो व्यवसाय करायचा आहे त्या व्यवसायाशी संलग्न जे काय त्या सेम व्यवसायात जे लोक आहेत त्यांच्याशी भेटणं, त्यांच्याकडनं अनुभव घेणं, त्यांच्याकडशी शेअर करणं आणि त्यांच्याशी मैत्री वाढवणं हा त्याचा पुढचा मार्ग आहे. तुमच्यात जिद्द असेल खरोखरच जी जाणवली तर समाज पाठीशी उभा राहतो, नाही तर राहत नाही. परंतु आपल्याकडे काय होतं की आईला विचार, बापाला विचार, मामाला विचार, काकाला विचार, आणि हे सगळे निगेटिव्ह बोलत जातात. मग तुमची जी इच्छा असते ती मरते. त्यामुळे एकदा निर्णय घेतला तर कोणालाही त्याबद्दल विचारूच नका. हे महत्त्वाचं सूत्र तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. नातेवाईकांना तर मुळीच विचारू नका. एक तर मुळात त्यांना व्यवसायाची माहिती नसते, काहीतरी शेती किंवा नोकरी धंदा करणारे लोक असतात, मध्यमवर्गीय आयुष्य जगत असतात, त्यांची स्वप्ने तेवढीच मर्यादित असतात. आणि व्यवसाय म्हटलं की जाऊ द्या, हे काय आपलं काम नाही, कशाला त्या भानगडीत पडतो असे सांगणारे अनंत जण भेटतात. परंतु ते आपलं काम नाही असं कोणी सांगणं किंवा असं सामाजिक वातावरण बनवणं हा सामाजिक गुन्हा आहे. कारण प्रत्येक गोष्टीची क्षमता सर्व समाजांमध्ये असते. त्यामुळे फक्त गुजरात ह्या मारवाड्यांचंच काम आहे आणि ते काही मराठी माणसाचं काम नाही असं जर तुम्ही ऐकत असाल तर ज्याच्याकडनं ऐकता त्याला तुम्ही खडसवायला पाहिजे, त्याला सांगायला पाहिजे की तुमच्या या मनोवृत्तीमुळंच मराठी तरुणांचं नुकसान झालेलं आहे. व्यवसायामध्ये तुम्हाला सर्वात मोठा शत्रू जर असेल कोणी, तो म्हणजे प्रतिस्पर्धी नाही. उलटा प्रतिस्पर्धी तुम्हाला अजून पुढे जायची आव्हान देत असतो, एक आव्हान क्रिएट करत असतो आणि त्याच्याशी स्पर्धा करत पुढे जाण्याची तो एक तुम्हाला नकळत प्रेरणा देत असतो. त्यामुळे प्रतिस्पर्धी हा तुमचा शत्रू नाही, तुमचा शत्रू आहे भावनिकता. व्यवसायामध्ये इमोशनल होणं, इमोशनल होऊन निर्णय घेणं किंवा दारू पिऊन निर्णय घेणं हे व्यवसायामध्ये अत्यंत घातक ठरतात. कोणावर विश्वास ठेवणं, कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर नाही याची जर आपल्याला तिळमात्र जाणीव नसेल तर त्यासाठी योग्य माणसं आपण घेतली पाहिजेत. कॉर्पोरेट कल्चर हे अंगी बाणवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले पाहिजेत. जी योग्य माणसं आहेत तीच नेमली गेली पाहिजेत. त्यांच्यामार्फतच व्यवसायाचं संचालन सुरळीतपणे कसं राहील याची आपण काळजी घेतली पाहिजे. बऱ्याचदा असं होतं, आपल्या बँकांची चूक आहे, ते म्हणतं की तीन महिने जर तुम्ही व्याज भरलं नाही तर तुम्ही एन पी एत जाता. आता भारतातलं business सायकल हे कमीत कमी सहा महिन्याचं होऊन जातं, कारण क्रेडिट पिरियड हा तेवढा झालेला आहे. मोठे कारखाने छोट्या कारखान्यांना सहा सहा महिने पेमेंटला तंग होतात. मग खेळत्या भांडवलाची रचना काय असली पाहिजे? बँक देते त्यातच समाधानी मानून तुम्हाला चालणार नाही. खेळत्या भांडवलाची स्वतंत्र व्यवस्था तयारी ही असली पाहिजे, त्याशिवाय व्यवसायामध्ये तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. दुसरी गोष्ट, बँक मॉनिटरिंग पिरियड येते तुम्हाला, म्हणजे तुम्ही एक वर्ष तुम्हाला व्या हप्ता द्यायचा नाही आहे, पण एक वर्षानंतर व्याज चालू असतं, व्याज तर द्यावंच लागतं पण हप्ता द्यायचा नाही आहे. पण एका वर्षामध्ये कोणताही व्यवसाय फायद्यात येतो हे अक्षरशः दारू विक्रीच्या दुकानाला सुद्धा शक्य होत नाही एका वर्षात प्रॉफिटमध्ये येणं.
कारण आपल्या बँकांचे नियम हे अत्यंत विचित्र, विकृत आणि व्यावसायिकांना त्रास देणारेच आहेत. त्यामुळे त्यांच्याशी भांडत बसण्यात अर्थ नाही. त्यासाठी आपल्याकडेच ती यंत्रणा असली पाहिजे. आटोकाट प्रयत्न हा केलाच पाहिजे आपण की प्रॉफिटमध्ये येणं, ते काय महिन्यात या, वर्षात या. अनेक उद्योगांना तो प्रॉफिटमध्ये यायला कमीत कमी तीन वर्ष लागतात. जर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री असेल, केमिकल प्रोसेसिंगची इंडस्ट्री असेल तर तीन वर्ष हा काळ कमीत कमी यश मिळायला जातो, हे आपण विसरू नका. प्रत्येक व्यवसायाची गणितं वेगळी असतात, ती गणितं आपल्याला आधी शिकून घ्यावी लागतात. किंवा माझ्याकडं आहेत दहा कोटी रुपये, मी लगेच उद्या व्यवसाय चालू करतो असं भावनेच्या भरात निर्णय घेऊन व्यवसाय चालू केला तर तो बुडण्याची शक्यता जास्त असते, तो यशस्वी होण्याची शक्यता नाही. तिसरी गोष्ट की नीतिमत्ता. सामाजिक नीतिमत्ता वेगळी, व्यावसायिक नीतिमत्ता वेगळी. व्यवसायामध्ये तडजोडी कराव्या लागतात. तडजोडी केल्यानंतर काय होतं त्याचं उदाहरण इथे मीच तुमच्यासमोर बसलेलो आहे. तडजोडी जर करा केल्या नाही तर कसे फटके बसू शकतात याचा अनुभव मी घेतलेला आहे. त्या अनुभवातनं सांगतो की व्यावसायिक जीवनामध्ये सामाजिक नीतिमत्ता आणायची नाही, व्यक्तिगत नैतिक भावनासुद्धा आणायच्या नाहीत. व्यावसायिक नीती ही शुद्ध व्यावसायिक नीती आहे. व्यवसाय हा फायद्यासाठीच केला जातो आणि फायदा मिळवणं हेच व्यवसायाचं हेतू आहे, उद्देश आहे. तो समाजसेवा करण्यासाठी नाही. नकळत झाली समाजसेवा तर ती झाली, ती ठीक आहे, नकळत ती पण, कारण तुम्ही व्यावसायिक बनता म्हणजे समाजसेवाच करता. कारण नोकरी मागणारा व्हायचं आहे की नोकरी देणारा व्हायचं, तुम्ही एका माणसाला जरी नोकरी देत असाल तुम्ही समाजसेवाच करता. त्यामुळे तेवढ्यापुरतंच आपलं व्यावसायिक भान ठेवून नफा हा आपला हेतू आहे हे दिवस रात्र सतत मनाशी घोळत असलं पाहिजे की मी नफ्यासाठीच व्यवसाय करतोय आणि मी नफ्यासाठीच काम करणार. तिथे नातेवाईक, मित्र, बायकोचे भाऊबंद आडवे येऊ देणार नाही. व्यवसाय व्यवसाय असेल आणि शुद्ध व्यवसाय असेल याची काळजी घेतली तर तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळण्याची जास्त संधी आहे. नैतिकता ही सामाजिक नैतिकता वेगळी, आध्यात्मिक नैतिकता वेगळी, वकिलांची नैतिकता वेगळी, तसेच व्यवसायाची नैतिकता वेगळी आहे. हे आपण कधी विसरता कामा नये. आणि प्रत्येक व्यवसायातही पुन्हा नैतिकतेचे मापदंड त्या त्या व्यवसायाच्या स्वरूपाप्रमाणे बदलत असतात, ते आपल्याला आधीच माहीत असले नंतर ठेचा खाऊन शिकणं. लोक सांगतात ना की अनुभवातनं शहाणपण येतं. अनुभव घेणं आणि मग शिकणं हे करत बसायला आपल्याला आयुष्यात वेळ किती घालवायचा हे आपण ठरवलं पाहिजे. नुकसान किती सहन करायचं अनुभव घेण्यासाठी हे आपण ठरवायचं असतं.
त्यामुळे एक मेंटॉर, मेंटॉर म्हणजे एक मार्गदर्शक, की ज्या व्यवसायाची आपण जातोय त्या व्यवसायातला जो कोणी ज्येष्ठ आहे त्याला सरळ मेंटॉर बनवून टाकणं, वेळ पडली त्याला पैसे देणं, कारण तो त्याला संकटच येतात. कारण अनेक व्यवसायामध्ये अनेक त्रास असतात. म्हणजे हा फक्त खरेदी विक्री, मागणी सप्लाय एवढ्याशीच लिमिटेड नसतो. इथे सरकारी धोरणं असतात, कायदे असतात. एखादा ग्राहक तुमच्यावर विरुद्ध जाऊ शकतो, एखादा सप्लायर तुमचे पैसे बुडवू शकतो, किंवा तुम्ही तुमच्याकडनं एखाद्या सप्लायरला पैसे द्यायला परिस्थितीमुळं, त्यावेळच्या आर्थिक स्थितीमुळं विलंब होऊ शकतो. अशा वेळेस वादविवाद निर्माण होण्याची शक्यता असते. ते अत्यंत वादविवाद असं म्हटलं जातं की माझे एक पराग मेहता नावाचे मित्र आहेत, ते मला एकदा म्हणाले होते की सर आपने दस लाख के कार के लिए करोड़ों का नुकसान कर लिया, अरे कमा लेते थे बाद में, छोड़ देने का था. हे मला त्यावेळेस कळालं नाही, पण त्याचं महत्त्व मला आज कळतं आहे. पण त्यासाठी मला दोनशे बहात्तर कोटी रुपयाचा फटका बसलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे व्यवसायामध्ये कमा लेंगे, अभी गया तो जाने दो, कोई हर्ज नाही, ही मनोवृत्ती ठेवावी लागते. एक रुपयासाठी कोणाशी भांडत बसलो, दहा रुपयासाठी कोणाशी भांडत बसलो तर आपण दहा लाख रुपये गमावून बसतो, कारण आपला वेळ जातो, मनस्थिती खराब होते, व्यवसायात नुकसान होतं. हे सुद्धा गोष्टी प्रॅक्टिकल व्यवसायामध्ये आपण शिकलं पाहिजे, स्वतःला माहीत असलं पाहिजे. दु-, तिसरी गोष्ट, जो व्यवसाय करायचा आहे त्यातलं काही कौशल्य आपल्यात आहे की नाही. आपल्यात कौशल्य कोणतं, स्वतःचंच ॲनालिसिस केलं पाहिजे की मी उत्पादनामध्ये बेस्ट आहे, परंतु एच आर डीमध्ये म्हणजे ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये कमी पडतो आहे. मी स्वप्नाळू आहे किंवा मी चांगल्या कल्पना निर्माण करू शकतो, हे माझं प्लस पॉईंट आहे. तर आपलं प्लस मायनस पॉईंट याचं गुणोत्तर स्वतः स्वतःशी मांडलं पाहिजे, किंवा एखादा तटस्थ मित्र जर असेल किंवा तुमचा मेंटर असेल त्यालाच आपलं ॲनालिसिस करायला सांगितलं पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्याला आपल्या कमजोर बाजू कळत नाहीत आणि आपल्या स्ट्रॉंग बाजू कळत नाहीत तोपर्यंत व्यवसायामध्ये सुद्धा पडू नये. आपली कौशल्य कोणती आहेत, म्हणजे आपलं कौशल्य कशात आहे, आपण इंजिनियर आहोत तर इंजिनियर आहोत तर कशातले आहोत, त्यातल्या आपल्या कोणत्या उत्पादनात आपल्याला जास्त कळतं, हा आपला नैसर्गिक कल कोणता, कोणता व्यवसाय केला तर मला आवडेल आणि माझी आवड आहे, हे सगळं स्वतः स्वतःशी तपासून पाहिलं पाहिजे. म्हणजे व्यवसाय करायचा निर्णय घेतला, निर्धार घेतला तर कमीत कमी तीन महिने तरी ह्या स्वतःच्या चिंतनात आणि चर्चेत घालवून आपले गुण दोषाची एक वर्गवारी करून कॉम्प्युटरवर तुम्ही एक्सेल शीट बनवा किंवा कागदावर लिहा, परंतु ते करण्याची अत्यंत गरज आहे. आणि ते चिकटवून ठेवा की माझे हे दोष आहेत, माझे हे गुण आहेत, तर गुण वाढवायचे आणि दोष कमी करायचे कसे याची तयारीसुद्धा स्वतः ठेवली पाहिजे. शेवटची गोष्ट, व्यवसायात यश मिळालं की डोक्यात हवा जायला लागते.
हवा जायला लागते की आता एक कोटी प्रॉफिट होता, आता शंभर कोटी झाला, हजार कोटी व्हायला लागला. ती डोक्यात हवा जी जाते ना, तर माणसाच्या वर्तनामध्ये फरक पडायला लागतो. तो वर्तनामध्ये फरक कधीही चुकूनही पडू देऊ नका. पावलं आपली जमिनीवरच राहिली पाहिजेत. म्हणजे शंभर कोटी लॉस झाला तरी तुमची पावलं जमिनीवरच असली पाहिजेत. त्यांनी लगेच खचून जायचं, दारू पीत बसायचं किंवा निराश व्हायचं किंवा भांडणं करायची, चिडचिड करायची, मुलांशी भांडायचं, बायकोशी भांडायचं, असलं फालतूपणा करू नका. अपयश आलं हरकत आहे, त्यातनं मात कशी करायची त्यासाठी मात्र तुम्ही डबल राबा. आणि जर प्रॉफिट झाला, मोठा प्रॉफिट झाला तर डोक्यात यशाची हवा जाऊ देऊ नका. कारण बिझनेसचं सायकलही असं असतं की सरकारी धोरणं असतात. आता मागे आपल्याला आठवत असेल की राजीव गांधींच्या काळामध्ये, म्हणजे आता जुनी गोष्ट आहे ती, ते वॉल असतात सिलेंडरचे, गॅस सिलेंडरचे, ते भारतामध्ये परवानगी होती, म्हणजे इम्पोर्ट करायला ड्युटी जास्त होती. त्यामुळे हे वनाज वगैरे ज्या कंपन्या आहेत पुण्यातल्या, त्या प्रचंड नफ्यात होत्या. परंतु राजीव गांधींनी इम्पोर्ट करायला परवानगी दिली आणि वनाचा बिझनेस खाडकन खाली बसला. म्हणजे आपल्या चुकीमुळंच नुकसान होतं असं नाही. समाजाच्या आवडीनिवडी बदलतात, त्यांना नवीन आवडी निर्माण होतात, त्याच्याशी आपण कोपअप कसं करू शकतो हे पाहावं लागतं. सरकारी धोरणांकडे लक्ष ठेवावं लागतं आणि भविष्यात सरकारी धोरणं कशी बदलतील त्याप्रमाणे आपण कसे बदल केले पाहिजेत आपल्या व्यवसायामध्ये याचंसुद्धा एक आरेखन करावं लागतं. या मूलभूत गोष्टी सांगितल्या, पण चुकूनही हे मोटिवेटर आणि चरित्र, कारण प्रत्येकजण एक स्वतंत्र व्यक्ती आहे. बिल गेट्ससारखा टाटा नसतो. टाटाने मिळालेले यश हे वेगळ्या परिस्थितीत, वेगळ्या संदर्भात आणि वेगळ्या उद्योगातलं आहे. बिल गेट्सचं यश हे वेगळ्या संदर्भात, वेगळ्या परिस्थितीमध्ये आणि वेगळ्या क्षेत्रातलं यश आहे. त्या दोघांच्या यशाची तुलना होत नाही आणि परत काळ बदलत असतो. जे बिल गेट्सला जमलं ते आजच्या काळात तसंच जर कोणी कार्बन कॉपी करायला गेलं तर यशस्वी सोडा, ते अक्षरशः नाकावर आदळतील, पडेल, ढासळेल, ते यशस्वी होणार नाही. स्वतः स्वतःचा मार्ग निर्माण करा. स्वतः स्वतःचा मार्ग जर निर्माण केला तर मात्र यशाची खात्री जास्त आहे. कोणाची कॉपी करू नका, कॉपी कॅट बनू नका. परीक्षेमध्ये कॉप्या करता ते ठीक आहे, परंतु किमान इथे तरी कॉप्या करू नका, एवढंच मी आपल्याला सांगेल. मित्रांनो, काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. मला नवीन उद्योजकांना सहकार्य करायला, कारण मी कन्सल्टंट म्हणून दहा वर्ष कामही केलेलं आहे, मी कन्सल्टंटच होतो. काही तुम्हाला प्रश्न असतील, तुमच्याकडे काही संकल्पना असतील, त्यामुळे यशस्वी होतील नाही होतील याच्याबद्दल शंका कुशंका असतील, तुम्ही निर्धास्तपणे मला विचारा. तुम्हाला विनाशुल्क सेवा देईल एवढी मी खात्री देतो. धन्यवाद, नमस्कार.